गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यात अवैध पदार्थांची विक्री आणि तस्करी मोठ्या प्रमाणावर होत असल्याचे समोर येत आहे. याच पार्श्वभूमीवर आता धुळे जिल्हा एलसीबीच्या पथकाने पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात दमदार कामगिरी करत धुळ्यात गुंगीकारक औषधे व गोळ्यांची विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दंडेवाला बाबा नगरातील विकी चौधरी याच्या घरावर छापा टाकत औषधांच्या बाटल्या जप्त केल्या असून त्याला ताब्यात घेत अधिक विचारपूस केली असता त्याने इतर तिघांची नावे सांगत त्यांच्याकडील पाचशे ऐंशी गुंगीकारक औषधांच्या बाटल्या, तीनशे चाळीस गोळ्यांची पाकिटे असा एक लाख तीन हजार सहाशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौघांविरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत विकास उर्फ विकी मोहन चौधरी वय छत्तीस राहणार दंडेवाला बाबा नगर मोहाडी याच्या घरावर छापा टाकत अधिक विचारपूस केली असता त्याने लोकेश अरुण चौधरी वय तीस राहणार देवपूर, प्रमोद अरुण येवले वय चौतीस राहणार देवपूर व मुकेश आनंदा पाटील वय पस्तीस राहणार वाडीभोकर धुळे यांची नावे सांगितल्याने चौघा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मध्ये काही नार्कोटिक्स आणि सायकोट्रॉपिक जे सबस्टन्सेस ॲक्ट आहे त्यानुसार त्याची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. त्यानुसार एल सी बीच्या टीमने आपण एक विकास उर्फ विक्की मोहन चौधरी हा दंडेवाला बाबानगर मोहाडी येथे राहणारा इसम आहे, याच्या घराची हाऊस सर्च केली तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये या प्रकारचे टॅबलेट्स आणि सिरप्स मिळतील अशी एक बातमी होती. त्या अनुषंगाने आपण हाऊस सर्च केला असता त्याच्याकडे आपल्याला एकशे सत्तर बाटल्या कोडिन फॉस्फेट आणि एकशे सत्तर स्ट्रिप्स अल्फ्राझोलाम म्हणजे जे गुंगीकारक हे आहेत, ते मोठ्या प्रमाणात त्याचा हल्लीचे तरुण मुलं ॲडिक्शन करतात, त्याचं आपल्याला तसं मिळालं. त्याच्याकडे पुढे चौकशी करताना आपल्याला असं कळलं की रिंकू मेडिकल जे आहे त्यांच्याकडून याने हे हा सगळा माल आणलेला आहे. त्याच्यामुळे तिथे काम करणारा लुकेश चौधरी याला आपण ताब्यात घेतलं. त्या रिंकू मेडिकलचा जो मालक आहे त्याचं नाव आहे प्रमोद अरुण येवले, देवपूर धुळे राहणारा, याला देखील आपण त्याच्यामध्ये अटक केली. त्याला अटक केल्यानंतर त्याच्या घरीसुद्धा आपल्याला दोनशे दहा कोडिन फॉस्फेटच्या बाटल्या मिळाल्या. त्याच्यानंतर पुढे असं कळलं की त्याला एक मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्याचं नाव आहे मुकेश आनंदा पाटील, हा वाडी भोकर धुळे येथे राहतो, की त्याने त्याला ते सप्लाय केलेलं आहे असं बातमी कळल्यानंतर आपण त्याच्या घरी पण सर्च घेतली. त्याच्या घरी पण आपल्याला कोडिन फॉस्फेटच्या दोनशे बाटल्या आणि अल्प्राझोलमच्या एकशे ऐंशी स्ट्रिप्स असा माल मिळाला. तर एकूण आपण याच्यामध्ये पाचशे ऐंशी बाटल्या कोडिन फॉस्फेटच्या जप्त केलेल्या आहेत आणि जवळजवळ पाच हजार शंभर गोळ्या अल्प्रोझोलाम याच्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि चार आरोपींना याच्यामध्ये आपण सध्या अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर एन डी पी एस म्हणजे नार Narcotic Drug and Psychotropic Substances Act याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.